न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वशंकर यांनी रुग्णालयाच्या प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळेमाने यांच्या मानसिक त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचे फिर्यादीत नमूद आहे पण डॉक्टरांना मनीषाशिवाय अन्य कोणाचा त्रास होता का त्यांना आत्महत्येच्या आणि आदल्या दिवशी कोणाकोणाचे कॉल आले होते किंवा त्यांनी कोणाला कॉल केले होते या संदर्भातील माहिती सी डी आरमधूनच मधूनच बाहेर येईल अशी अपेक्षा होती पण पोलिसांनी न्यायालयात दाखल केलेल्या सातशे वीस पानांच्या दोषारोपत्रात सीडीआर नसल्याची बाब समोर आली आहे परदेश भारीसाठी कोट्यवधींचे विमान खरेदी केलेले डॉक्टर वळसंकर अनेक दिवसांपासून त्रस्त होते आपल्या जवळच्या मित्रांना त्यांनी खासगीत काही गोष्टी सांगितल्या होत्या त्यांच्या आत्महत्येनंतर आय एम ए तर्फे शोकसभा घेण्यात आली त्यावेळी अनेक डॉक्टरांनी मते व्यक्त केली होती त्यातील कोणाचाही जबाब घेतल्याचे दोषारोपत्रात दिसत नाही दरम्यान आत्महत्येच्या दिवशी सायंकाळी साडेसहा व सव्वा सात वाजता आपण आत्महत्येचा निर्णय घेतल्याचे त्यांनी मुलगा डॉक्टर अश्विन यांना सांगितले होते पण त्या दिवशी डॉक्टरांनी अश्विन यांच्यासह अन्य कोणाला कॉल केले होते त्यांच्यात नेमके काय बोलणे झाले बाबी सी डी आरमधून बाहेर येऊ शकले असते डॉक्टर वापरत असलेल्या मोबाईलचे सी डी आर काढल्याचेही त्यावेळी पोलिसांनी सांगितले होते मात्र दोषारोपपत्रात सी डी आर जोडलेला दिसत नाही अशी माहिती मनीषाचे वकील प्रशांत नवगिरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली डॉक्टर शिरीष वळशंकर यांनी रुग्णालयातून बाहेर पडण्याचा निर्णय घेत पुढील काळात वाडिया हॉस्पिटलमध्येच पूर्ण वेळ लक्ष घालण्याचा निर्णय घेतला होता स्वतःच्या रुग्णालयातील कामकाज सोडलेल्या डॉक्टरांनी आत्महत्येच्या चार महिन्यांपूर्वी रुग्णालयात लक्ष घातले होते सतरा एप्रिलला मनीषाने ईमेल केला होता त्या संदर्भात त्या दिवशी रुग्णालयात मनीषाला बोलावून चर्चा झाली दुसऱ्या दिवशी डॉक्टर मनिषाविरुद्ध पोलिसात जाणार होते अशी ही माहिती त्यावेळी समोर आली होती तरी देखील अठरा एप्रिलला डॉक्टरांनी आत्महत्या का केली त्यांना मनिषाशिवाय अन्य कोणाचा त्रास होता त्यांच्या निकटवर्तीयांना त्यांनी काय सांगितले होते आत्महत्येच्या दिवशी व आदल्या दिवशी त्यांनी कोणाकोणाला कॉल केले त्यांना कोणाचे कॉल आले अशा सर्व प्रश्नांची उत्तरे दोषारोपत्र दाखल होऊनही अनुत्तरितच आहेत सदर पोलिसांनी डॉक्टर वरसंकर आत्महत्येचा तपास पूर्ण करून अठ्ठावन्न दिवसांनी सातशे वीस पानांचे दोषारोपत्र न्यायालयात दाखल केले पण त्यात अटकेतील संशयित आरोपी मनीषा मुसळे माने यांच्या तीन बँकांमधील तीन वर्षांच्या बँक स्टेटमेंटची तीनशे चाळीस पाने आहेत याशिवाय सुमारे शंभर पाने त्र्याहत्तर जणांच्या जबाबाची असून त्यात डॉक्टरांच्या स्वतःच्या रुग्णालयातील चोवेचाळीस कर्मचारी असल्याचेही ॲडव्होकेट नवगिरे यांनी सांगितले आता मुळात जामीन अर्जाची सुनावणी काल होती परंतु काल उशिरा दोषारोप पत्र मिळालं आणि दोषारोप पत्र जवळपास सातशे वीस पानाचं आहे त्याच्यामध्ये अभ्यास करून युक्तिवाद करण्यासाठी आम्ही मुदत मागितली आता युक्तिवाद एकवीस तारखेला होईल जामीन अर्जावर आणि पत्राचं अवलोकन केलं याच्यामध्ये काही गोष्टी आढळल्या आहेत की ज्याच्यावरून एक दिसतंय की या त्र्याहत्तर साक्षीदार जरी तपासले असतील त्यातले चौवेचाळीस साक्षीदार जे आहेत चव्वेचाळीस साक्षीदार हे सगळे कर्मचारी किंवा हॉस्पिटलशी रिलेटेड आहेत आणि त्यांच्या जबाबचं अवलोकन केलं तरी एक बाब दिसतीय की कि या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर असताना काही त्यांनी स्ट्रिक्ट ॲक्शन्स घेतल्या होत्या म्हणजे की कामावर लेट आलं किंवा कामावर नाही आलं या बाबाने पण या सगळ्या गोष्टी त्या प्रशासनाच्या सहमतीने प्रशासन त्या ॲडमिनिस्ट्रेशन व्यवस्थित व्हावं या अनुषंगानेच होत्या आणि त्याचा राग त्यांनी त्यांच्यावर जबाब दिला दिसतोय आणि ज्या जोपर्यंत हा गुन्हा दाखल करायच्या अगोदर या चव्वेचाळीस जे कर्मचारी आहेत त्यांनी कधीही मनीषवर तक्रार केलेली तक्रार केलेली असं काही दिसून येत नाही मग केवळ आता एफ आय आर दाखल झालेली आहे आणि ते त्या इन्स्टिट्यूटमध्ये मध्ये काम आलंय त्याच्यामुळे कदाचित तसा त्यांनी दिलेला असावा असं दिसतं एकंदर पण त्याने जो जबाब दिलेला आहे त्या चव्वेचाळीस कर्मचाऱ्याने त्याचा आणि सुसाईडचा कुठेही संबंध दिसून येत नाही कारण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे काय ते स्ट्रिक वागत होते करत होते हे सगळे डिसेंबर दोन हजार चोवीसच्या पूर्वीचे विषय आहेत आत्महत्या झालेली एप्रिल दोन हजार पंचवीस त्याचा ह्याचा काही रिलेव्हन्स दिसून येत नाही आम्हाला तेच अपेक्षित होत आणि आम्हाला त्या अनुषंगाने युक्तिवाद करायचं होतं की शेवटचे कॉल कोणाला झाले किंवा त्या कॉलमुळे काय झाला असावं काय घडलं असावं काय इन्फरन्स काय काढता येईल का परंतु दोषारोपत्राचं अवलोकन केलं तर सीडीआर जप्त केलेलं नाही त्यामुळे डॉक्टर साहेबांचे शेवटचे कॉल कोणाशी झाले काय झाले समजून येत नाही आणि त्यामुळे त्याच्याबद्दल अंदाज मानणं कठीण आहे आता त्याच्यामध्ये बघायला जर गेलं तर जवळपास साडेतीनशे पान हे बँक स्टेटमेंट आहेत बँक स्टेटमेंट म्हणजे मागच्या तीन वर्षांचे मनीषा मुसळेंच्या त्या तीन बँके स्टेटमेंट आहेत त्यामुळे जर गठ्ठा वाढलाय आता ऍक्च्युली ही काय अपहाराची केस नाही आहे अपहाराची केस असती तर आपण समजू शकलो असतो की ते बँक स्टेटमेंट रिलेव्हंट आहेत परंतु त्यांच्या खात्यामध्ये काही पैसे गेलेत किंवा आलेत आणि त्याच्यामुळे डॉक्टरांना मानसिक त्रास झाला होता आणि त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली अशी केस नाही आहे ना त्यामुळे त्याचा काहीच रिलेव्हन्स दिसून येत नाही सध्या तरी आम्हाला

मग ज्या वेळेस या काही माध्यमातून या बाबी बाहेर आल्या की डॉक्टरांनी आत्महत्या बाथरूममध्ये जर केल्यास रिव्हॉल्व्ह तिथं असायला पाहिजे आणि रिव्हॉल्व्हर ही बेडरूममध्ये दे। सापडली त्याच्यानंतर ह्या दोषारोपत्राचं अवलोकन केलं तर साक्षीदारांच्या स्टेटमेंटवरून असं दिसते की उमा वळशंकर मॅडम या ज्या आहेत त्याने ते रिव्हॉल्व्हर त्या घटने दिवशी त्या बेडरूममध्ये ठेवलं असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की तिथं लोक आले ते त्यामुळे ते उचलून ठेवलं असं त्यांनी त्याला

नाही अहवाला करता प्रथम त्यांनी पाठवलं डॉक्टर साहेबांचे पूर्वीचे दस्ता नमुने आणि सुसाईड नोट परंतु दुषारपत्रात काही कागदपत्र असे दाखवतात की हस्ताक्षर तज्ज्ञांनी परत इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर पत्र पाठवलं की तुम्ही समकालीन दैनंदिन नमुने पाठवा हस्ताक्षराचे आठ ते दहा प्रती आणि मग त्याच्यानंतर त्यांनी फिर्यादीला पत्र पाठवलं की तुम्ही डॉक्टर साहेबांचे समकालीन दस्तावेज द्या आणि त्यांनी सांगितले की उपलब्ध आहेत त्यामुळे पुन्हा आहे तोच परत त्यांनी हस्ताक्षर तज्ञाकडे पाठवलेला आहे म्हणजे जी पूर्वीचे शहाऐंशीचे काहीतरी नमुने आहेत शहाऐंशी दोन हजार एकचे चे डॉक्टर साहेबांनी काहीतरी मराठीत लिहिले असतं त्यांचं म्हणणं आहे त्या हस्ताक्षराचे नमुने सध्या पाठवलेत त्याचा रिपोर्ट अजून यायचा आहे त्यामुळे अजून मॅच झाले का नाही झाले हे अजून काय कळत नाही नाही कर्मचाऱ्यांचं जे सगळ्यांचे स्टेटमेंट ओव्हरऑल जर बघितलं एक ऑब्झर्वेशन जर बघितलं इन्फरन्स जर काढला तर मनिषामुळे या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर होत्या आणि त्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर असताना त्यांनी त्यांच्याशी कशा पद्धतीने वागल्या मग त्यांच्या स्टेटमेंटमधून हे दिसून येते की कधी त्यामध्ये बरेच जण कामावर येत नव्हते वेळेवर कामावर येत नव्हते किंवा फोनवर बोलत होते किंवा किंवा पेशंटशी व्यवस्थित वागत नव्हते ह्याच्यामुळे ज्या काही ऍक्शन्स घेतल्या त्याच्याबद्दल ते त्यांच्यापासून दुखी होते हे दिसून येते पण त्यावेळेस कुठल्याही तक्रारी डॉक्टरांकडे केल्या कारण या पर्टिक्युलरली वळशंकर हॉस्पिटलमध्ये चार डॉक्टर जे होते ते चार डॉक्टरांचं ते हॉस्पिटल होतं कारण चारही जण उम उमा वळसंकर मॅडम होते शिरीष साहेब होते अश्विन वळसंकर होते आणि सोनाली वळसंकर होत्या ह्या चार जणांचं कंट्रोल होतं या त्र्याहत्तर जणांनी दोन हजार आठपासून पासून ते दोन हजार पंचवीसच्या कालावधीत एकाकडे ही लिखित तक्रार केली नाही ठीक आहे ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे उमा वळसंकर सॉरी सुरेश वळसंकरांना मॅडम भेटू देत नव्हत्या हो पण बाकीचे डॉक्टर अवेलेबल त्यांच्याकडे कधी लेखी तक्रार केली नाही किंवा लेखी मेसेज पाठवला की असं कुठे दिसून येत नाही आणि त्याच्या उपरही यांच्या तक्रारीचा किंवा आरोपाचा एकूण जर सारांश जर बघितला आपण तर ते फक्त ऍडमिनिस्ट्रेशनच्या कामाबद्दल आहे त्याचा सुसाईडचा काय संबंध येतो कौटुंबिक वादाचा विषय म्हणजे रिमांड पासून पाहतो मी कुठेही त्याचा विषय निघालेला नाहीये या प्रक्रियेमध्ये पत्र दाखल करत नाही दोषारोप पत्रामध्ये सुद्धा कौटुंबिक वादाचा विषय कुठेही चर्चेला गेलेला नाहीये किंवा त्याबद्दल कुठले काही इन्व्हेस्टिगेशन केलेलं नाही